अलिबागला आलोय आपण, अलिबाग. अलिबाग बीच. खतरनाक बीच आहे अलिबाग. हे बघा बोट कुठे गेली बोट. हे बघा. कुठे जाऊया? तिकडे जाऊया. ते लांब आहे रे भरपूर. एक नंबर बीच आहे, एक नंबर. हा हा बघ, हा बघा मित्रांनो, शंख. बीचवर आलोय आपण. साफसफाई बघा किती क्लीन आहे इथे.
ते सगळं पब्लिक तिकडं आहे.
पब्लिक तिकडे आहे ना, तिकडे जावं लागेल. हे बघ कवडी, ही घे. ही भेटत नाही.
काय करायचं?
ठेव.
काय ठेवून काय राहणार आहे का आता? रास भेटतील आता इथे.
हे बघ, शंख.
हे ते ह्याच्यामध्ये टाकायचं. फिशिंग आहे ना.
हा, फिशिंगच्या टँकमध्ये. कोणाकडे आहे टँक?
काय माहित नाही.
ही बघा बॉटल. सटम इकडे भारी भेटतो ओडका.
हा, सगळे गेलेत.
मग आम्ही सगळे. मजा आहे मजा.
तुम्हाला बोलवलं तेव्हा ना आलात.
हा ना, नारळ पाण्यातून ओडका.
पुढच्या टायमाला आता कधी जाऊ तेव्हा. चला. हा.
तो पाठवतो.
हा, उद्या उद्या.
तो उद्या येईल, उद्या येईल. हा, उद्या येईल.
जबरदस्त बीच आहे. आलात तर या अलिबाग बीच.
हा, उद्या येईल. व्हिडिओ उद्या येतील.
सगळीकडे समुद्र आहे. आता आपण त्या स्पॉटला जाणार आहे टेकडीवर. तुम्ही बघत राहा, तुम्हाला ती टेकडी दिसेल. आता हळूहळू चालतोय.
हा. तो ह्या होता वाटतं, मला वाटतं तो ह्या आहे.
काय?
कारला जेटी आहे ती.
हा, जेटी.
जेटी तुटली आहे ती.
आपण तिकडे जाऊ ना, आता फिशिंग करणार आहे. बघा इकडे समोर आपण त्या जॅटीमध्ये जाऊया आणि फिशिंग करूया.
बॅक कॅमेरा करून
हे बघा इथे
खडपात खडप.
खडपामध्ये आपण खडपी मासे बघूया. पण आलात तर नक्की या बीचला या. सुंदर असा स्पॉट आहे, आवडेल तुम्हाला. हा कुत्रा बघा कसा मस्त पाण्यामध्ये, जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी. आणि हे खेकडे बघा, खेकडे दाखवतो तुम्हाला. हे बघा आतमध्ये गेला.
हे बरोबर दिसत.
हे बघा मोठा खेकडा इकडे. हा बघा, ह्या बिळामध्ये मोठा खेकडा गेलाय, दिसतंय का? समुद्री खेकडे आहेत इथे. हे बघा शंख. कुठे आहे मोठा खेकडा? हा बाबा इथे आहे. दुसरा कुठे आहे? आता तिथे फिशिंग चालू आहे. आता तुम्हाला आम्ही फिशिंग दाखवतो. हा बघा खेकडा आतमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण खोदूया नको. तुम्हाला आता आम्ही फिशिंग चालू आहे तिथे घेऊन जातो. हे बघा इथे पोचू आपण लगेचच. आता चाललोय, जवळ आलो. अरे मधी दलदल आहे,
आपण पार करून येऊ.
असं फिरून जायला लागेल.
जाणे.
आपण नाही
जायला जागा आहे.
ना, मला
हे बघा, गाडी पण जाते इथे.
काय?
आहे का जागा?
चलो.
हे बघा, आहेच पाणी नदीला जातं. हे बघ, इथून वर जायला पाहिजे, वरून जायला लागणार आपल्याला. पाण्यातून जाऊया आपण, पाण्यातून जाऊया. पाण्यातून जाऊया.
ही माशी काढला लागेल आपल्याला.
हां, अलगद पाय टाक म्हणजे रुतणार नाही. आता पोचलोय आपण, बघू तिथे फिशिंग चालू आहे. ह्या स्पॉटला आहे बघा. आता 2 मिनिटामध्ये आपण फिशिंगच्या स्पॉटला पोहोचू. चला, पोचतोय आपण. दाखवतो तुम्हाला कोणते मासे पकडतात ते. अलिबाग बीच जबरदस्त आहे. आलं काय जवळ? हा, आलो. हे बघा, पोचलोय आता.
तो हे काय आपण नक्की
तेच बघायचं आहे ना आपल्याला तिकडे जाऊन.
ते मगाशी तिथं होते ना.
हा, आता इकडे आले ते. दुपार झाली तशी ते जवळजवळ जात आहेत.
आई थोडी एवढ्या लांब आलेल्या तिकडनं.
पाहिजे तसं क्लीन नाही ना? पाहिजे तसं क्लीन नाही.
क्लीन तर आहे, अजून किती पाहिजे?
त्याच्यापेक्षा पाहिजे.
ते आता पाणी येतं त्याच्याबरोबर घाण. हे बघा दगड बघा, जबरदस्त आहे. त्या दगडात जायला लागणार आपल्या मासे पकडायला.
म्हणजे तेच करतात, फिशिंगच करतात.
हा
फिशिंगच चालू आहे.
काय करताय?
फिशिंगच चालू आहे म्हणजे.
हां, फिशिंग चालू आहे ना, आज बघूया फिशिंग काय पकडतात ते.